नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत तुमचे. आज आहे ना आपण गाजराचा हलवा बनवूया. चला तर मग आता गाजरच्या हलव्याला सुरुवात करूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता अगोदर हे सर्व सालं काढून घेऊया आणि गाजरं किसून घेऊया. बघा, आता आपण सर्व सालं काढून घेतले आहे. आता गाजर किसून घेऊया. बघा, आता आपण गाजर किसून घेऊया. बघा, इथे माझं गाजर किसून झालेलं आहे. बघा, इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपल्याला 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. 1 किलो गाजर घेतलेले आहे मी, त्यासाठी आपल्याला 3-4 चमचे तूप टाकायचं आहे. बघा, थोडेसे बदाम आपण टाकून तळून घेऊया, थोडेसे अलगस भाजून, काजू पण थोडेसे भाजून घेऊया. बघा, गाजर टाकून घेऊया आपण किसलेलं. बघा, छान असं आता आपण फ्राय करून घेऊया. सतत हलवत राहायचं. बघा, थोडीशी साय घालून घेऊया. आपल्याला इथं 10 मिनटं लागलेले आहे छान फ्राय करायला. बघा, इथे मी 1 किलोला 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. छान असं आता फ्राय करून घेऊया. सतत हलवत राहायचं. बघा, आता हे सर्व पाणी आपल्याला साखरेचं आटू द्यायचं आहे. बघा, आपण आता थोडे थोडे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. कापून घेतले मी छान असे. बाकीचे ड्रायफ्रूट मी सजावटीसाठी ठेवलेले आहे. आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. मी यामध्ये दूध नाही घातलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दूध पण घालू शकता आणि खवा पण घालू शकता.